आदी पंचाचार्य बसवादी प्रमथगण मन्मथ लक्ष्मणादी संतगण तथा त्याच शृंखलेत सांप्रत काळात ज्यांनी या वीरशैव लिंगायत धर्माची पताका समग्र दक्षिण मध्य भारतामध्ये फडकवली असे राष्ट्रसंत माऊली या सर्वांना प्रथमतः आम्ही वंदन करतो. आज या आपल्या जयंती सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित आत्ताच ज्यांनी आपला धर्मोपदेश दिलेला आहे असे आमचे आत्मीय गिरगावकर महाराज यांनाही मी वंदन करतो. ज्या कणखर नेतृत्वामुळं आज आपण हा दिवस साजरा करतो, किंबहुना ज्यांच्या नेतृत्वामुळंच आज आतापर्यंत या व्यासपीठावरून जे काही या सेवा संघटनेचे कार्याचे उल्लेख केले गेले असे ते या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष माननीय मनोहर धोंडे सर, या वर्षीचे स्वागताध्यक्ष आमचे भाची जावाई माननीय चव्हाण साहेब नायगावकर.
सर्वप्रथम जगदादी जगद्गुरु पंच आचार्य मन्मथादी संत बसवादी प्रमथगणांना हृदय मंदिरामध्ये स्मरण करून लिंगैक्य डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महास्वामीजी एवं संजीवनी समाधिस्थ सद्गुरू गुरुपदय्य महास्वामीजींच्या पवित्र चरणकमली शिरसाष्टांग प्रणिपात समर्पित करतो. आज आपण सर्वजण या पवित्र आणि पावन अशा नंदीग्राम नगरामध्ये संतानायक युगपुरुष जगज्ज्योती महात्मा बसवण्णांच्या
जातीद्वेष निर्माण केलेला आहे तो आपण नष्ट करावा आणि या जयंतीच्या माध्यमातून आपण ती बसवेश्वर महाराजांना हीच आदरांजली राहील, एवढंच मी या ठिकाणी सांगते. सर्व बसव बांधवांना या ठिकाणी.